नाही, you are right. याला प्ले करायला व्हीसीपी किंवा व्हीसीआर लागतो. व्हीसीपी म्हणजे व्हिडिओ कॅसेट प्लेअर आणि व्हीसीआर म्हणजे व्हिडिओ कॅसेट रेकॉर्डर.
हम्म. ते तू आम्हाला सांगतोयस की स्वतःला? कारण तू सोडून इथे सगळ्यांना ते माहिती आहे.
<laughs> लॉल.
व्ही सी पी म्हणजे कॅसेट फक्त प्ले व्हायची आणि व्ही सी आर म्हणजे ती रेकॉर्ड पण व्हायची.
ब्रिलियंट. कसं कसं जमतो तुम्हाला?
चौदह गजा चट्ट्या चपण चरलक्ष दू चरायचं.
Bad manners with you, bad manners. चार चौघात असताना असं कोड लँग्वेजमध्ये बोलणं वाईट, हो की नाही रे Jaydeep?
Yes yes, very bad. ही कोड लँग्वेज मी शिकणार आहे संपदाकडून. काय?
काही नाही रे जयदीप, ही चची भाषा अगदी सोपी आहे. हं?
हा.
हो तर आता संपदा टीचर जर्मन, संस्कृत आणि चची भाषा पण शिकवणार आहेत, हो की नाही संपदा ताई?
सची भाषा काय शिकवायची आहे? दोन चारदा नीट ऐकली की रस्त्यावरच्या गाढवाला सुद्धा येईल.
मुख्य प्रायोजक रजनी फूड्स प्रस्तुत आणि सहप्रायोजक ट्रान्सोशन ट्रेडकॉम व शुभचिंतक आन्सर कॉम्प्युटर्स प्रायोजित फॅमिली मॅटर्स, मजेदार अनोखे नात्यांचे प्लॅटर. उद्या पुन्हा भेटू.